नमस्कार मंडळी, माझ्या Lilu Official comedy चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी बाजारातून काल कंठोली आणली. कंठोली माहिती आहे का तुम्हाला? या कंठोलीला वेगवेगळी नावं आहेत. काही जणं कंटूल म्हणतात, काही जणं करुटल म्हणतात, तर काही ठिकाणी करटूल म्हणतात. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. मी घरी आणून ती स्वच्छ धुतली, कुकरमध्ये शिजायला लावली. त्यात थोडंसं मीठ टाकलं, एक शिटी काढून घेतली. कुकर थंड झाल्यावर कंठोली काढून घेऊन ती कुस्करून घेतली. काही काही लोकं कापतात, पण आम्ही कुस्करून घेतली. त्यानंतर कढईत तेल टाकलं. तेल गरम झाल्यावर राई, जिरं, कांदा, टोमॅटो, हिंग, कढीपत्ता फोडणीत टाकलं. थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, हळदसुद्धा टाकली. फोडणीत शिजवलेली कंठोली पण टाकली आणि वरून थोडंसं खोबरं टाकलं. छान एकजीव करून घेतलं. चवीपुरतं मीठसुद्धा टाकलं आणि टेस्ट येण्यासाठी थोडं दूधसुद्धा टाकलं. मंद आचेवर ठेवलं. <clears throat> खरं तर कंठोली ही औषधी असते. ती चवीला हटके आणि आरोग्यदायीसुद्धा असते. ही रानातली भाजी आहे. ती बाहेरून बघितल्यावर कडू वाटते, पण खरं तर ती कडू नसते हो. कंठोली भाजीमध्ये भरपूर फायबर, फॅट आणि प्रोटीनसुद्धा असते, ज्यामुळे कॅन्सर, मधुमेह आणि BP नियंत्रणात राहण्यास मदत होते असं डॉक्टर तज्ज्ञांचं म्हणणं आहे. कंठोलीच्या भाजीमुळे शरीर बळकट बनण्याससुद्धा मदत होते हो. हिरव्या भाज्यांमध्ये काही भाज्या अशा असतात की ज्या अगदी कमी वेळेत अधिक परिणामकारक ठरतात. फ्रेंड्स, तुम्हाला मी टाकलेले व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला छान छान कमेंट्स करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुढे मी वेगवेगळे पदार्थ अशा पद्धतीने टाकत जाणार आहे, ते सगळे बघा आणि त्यात तुम्हाला काय वाटतं आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. फ्रेंड्स, कशी वाटली मी बनवलेली कंठोलीची भाजी बघा, कमेंट्स करा, घरीसुद्धा करून बघा. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय, भेटू माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.